नमस्कार, मी योगेश चांदणे, Star News India साठी. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक सतरा गडगडेश्वर प्रभागामध्ये. मनसेची खूप मोठी अशी अ, बाईक रॅली जात आहे. तर मनसेचे जे उमेदवार आहेत त्याच्या समर्थनार्थ त्यांचे समर्थक असं पूर्ण अ, या गडगडेश्वर प्रभागामध्ये यांनी बाईक रॅली काढली काढलेली आहे. आपण जाणून घेऊया की त्यांच्या उमेदवाराविषयी उमेदवाराविषयी.
आमचे प्र प्रभाग क्रमांक सतरामधून उमेदवार बबलूभाऊ आठवले आहे. त्यांना प्रचंड बहुमताने आपल्या सर्वांना विजयी करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, या रस्त्यापासून तर सर्व गोष्टी तुम्ही पाहू शकता. हा रस्ता आहे, हा रस्त्यावर पहा कोणतं कॉन्क्रीट करण नाही आहे, काही नाही आहे आणि भेसळ हा कार्यक्रम सगळा चालू आहे. आणि यासाठी आपण बबलूदा आठवले यांना विजयी करण्यासाठी आपण हा पूर्ण रथ हे सर्व समाजाचे म्हणजे हिंदू, मुस्लिम सर्व लोक आपल्यासोबत जुळून हे काम करत आहे सर्व. आणि आपल्याला या वर्षी बबलूभाऊ आठवले यांना विजयी करायचा आहे आणि या सर्व प्रभागाचा विकास आपल्याला बबलूभाऊ आठवले यांच्या मार्फत पाहायचा आहे. बबलूभाऊ आठवले हे आमच्या सोबत नाही आहे, आम्ही स्वतः त्यांचा प्रचार करत आहे आणि हर घरातून हर व्यक्ती निघालेला आहे त्यांचा प्रचार करण्यासाठी. आणि हे यंग जनरेशनला घेऊन चालणारे ते बबलूभाऊ आठवले आमच्यावाले. हो, प्रभाग क्रमांक सतरा महाजनपुरा इथे राहतात ते, एस सी उमेदवार आहे. त्यांचं बो- अं, प्रभाग क्रमांक सतरा मधून अं, मनसे म महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षावरती लढत आहे आणि त्यांचं एक नंबरचं बटन आहे अ अविभागातून.
अ, महा- महानगरपालिका भ्रष्टाचार मुक्त आपल्याला करायची आहे आणि यांनी जो आतापर्यंत पाच ते सात वर्षापासून सध्या प्रशासक राज चालू आहे, पण जनतेचे कामं यायनं काही ऐकले नाही. रोड, नाल्या, रस्ते, विकास म्हणून काहीच झालेला नाही.